राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराजे देसाई साहेब यांच्या पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये आज दोनशे एकोणनव्वद कोटींच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आणि उद्घाटनाचा कार्यक्रम पालकमंत्र पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री येणार आहेत आणि त्यांच्याबरोबर या ठिकाणी उपमुख्यमंत्री देखील येणार असल्याचं बोललं जात आहे. मात्र या सगळ्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी आपल्याबरोबर पालकमंत्री साहेब साहेब काय सांगाल, आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे, कस काय कसा पद्धतीने हा कार्यक्रम असणार आहे?
आज माझ्या दोनशे एकसष्ट पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या लोकाभिमुख विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते संपन्न होत आहे. याच्यामध्ये पाट पाटण तालुक्यातल्या काळोली तालुका पाटण या ठिकाणी बहु लोकनेते बाळासाहेब देसाई बहुउद्देशीय कृषी संकुल हे जिल्ह्यातलं पहिलं अद्ययावत कृषी संकुल, त्याचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे, त्याचं लोकार्पण आणि उद्घाटन होत आहे. त्याचबरोबर पाटण शहराला आत्तापर्यंत पूर्ण क्षमतेनं पिण्याच्या पाण्याची योजना नव्हती. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी विशेष बाब म्हणून बावीस कोटी रुपयांची नळ पाणी पुरवठा योजना मंजूर केली, त्याचं टेंडर फायनल झालं आणि त्या कामाचं भूमिपूजन करून प्रत्यक्ष कामाचा शुभारंभ आज त्या ठिकाणी होतो आहे. पाटण विधानसभा मतदारसंघातला छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला अश्वारूढ पुतळा हा आम्ही नाडे तालुका पाटण या ठिकाणी बसवतोय आणि त्याचंही लोकार्पण अनावरण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते होतंय. त्याचबरोबर कृष्णा खोरे विकास महामंडळातल्या तारळी पाटबंधारे प्रकल्पातल्या शंभर मीटर उंचीवरती उपसा सिंचनद्वारे शेतीला पाणी पुरवठा करणाऱ्या चार योजना पूर्ण झालेल्या आहेत आणि त्या चारही योजनातलं शंभर मीटर उंचीवरती पाणी सोडण्याचा शुभारंभ आज ऑनलाईन पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते होतोय. मोरणा गुरेघर प्रकल्पातल्या उजव्या आणि डाव्या कालव्याला बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी देणं हे सुद्धा काम मंजूर झालेलं आहे, त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि त्याही कामाचं भूमिपूजन करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात आज ऑनलाईन पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. मोरणा गुरेघर प्रकल्पातल्या नाटोशी गाव हे बंदिस्त पाईपलाईनच्या क्षेत्रापासून वंचित राहत होतं, त्यालाही माननीय शिंदे साहेबांनी माननीय फडणवीस साहेबांनी विशेष बाब म्हणून मान्यता दिली आणि नाटोशी उपसा सिंचन योजनेचं सुद्धा भूमिपूजन ऑनलाईन पद्धतीनं या व्यासपीठावरून आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करणार आहेत. त्याचबरोबर ग्रामपंचायत मल्हारपेठनं त्यांच्या ग्रामपंचायत इमारतीचं नूतनीकरण केलेलं आहे, नवीन अद्ययावतीकरण त्या इमारतीचं केलेलं आहे आणि त्या इमारतीला लोकनेते बाळासाहेब देसाई ग्रामीण सचिवालय असं नामकरण केलेलं आहे, त्याचाही लोकार्पण सोहळा हा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते मल्हारपेठ या ठिकाणी होणार आहे. असे भरगच्च विविध विकासांचे कार्यक्रम आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते होत आहेत. या सर्व कार्यक्रमांची मिळून रक्कम जर पाहिली तर ती दोनशे एकोणनव्वद कोटी रुपयांपर्यंत आहे.
साहेब, जितेंद्र आव्हाडांनी एक ऑडिओ क्लिप व्हायरल केलेला आहे. यामध्ये अक्षय शिंदेला ज्यावेळेला एन्काउंटर झाला त्यावेळेला एक अज्ञात दोन व्यक्ती आहेत, त्यांचं संभाषण या ऑडिओ क्लिपमध्ये आहे आणि त्यांनी तीन फायर झाल्याचं बोललं गेलेलं आहे. या संदर्भामध्ये आपली काय प्रतिक्रिया असेल?
अक्षय शिंदे एन्काउंटर केसची राज्य सरकारनं C I D inquiry order केलेली आहे. सी आय डीची स्वतंत्र एस आय टी त्या संपूर्ण प्रकरणाची या ठिकाणी चौकशी करते आहे आणि जेव्हा एखाद्या एन्काउंटर प्रकरणाची विशेषतः राज्य सरकारची सी आय डी यंत्रणा चौकशी करत असते तेव्हा त्याच्यामध्ये पुन्हा वेगळं मंत्र्यांनी काही भाष्य करणं किंवा इतर कुणीही भाष्य करणं हे त्या चौकशीमध्ये व्यत्यय येऊ शकणारा एक प्रकार असू शकतो. त्यामुळं सी आय डीला सी आय डीचं काम करू द्यावं. त्यांनी जी एस आय टी नेमलेली आहे ती एस आय टी त्यांचं काम करते आहे. त्यांचा जो काय निष्कर्ष येईल, त्यांचा जो काय अहवाल येईल तो गृह मंत्रालयाला सादर होईल आणि त्याप्रमाणे त्या अहवालात ज्या काय बाबी समोर येतील त्याप्रमाणे गृह मंत्रालय याच्यावर योग्य निर्णय, उचित निर्णय घेईल.
राज ठाकरे साहेबांनी लाडकी बहीण योजनेवरती काही सवाल उपस्थित केलेला आहे, त्या संदर्भामध्ये आपली काय प्रतिक्रिया?
काय सवाल केला आहे उपस्थित?
लाडकी बहीण योजनेमुळं राज्याची तिजोरी आहे ती खाली झालेली आहे, ही योजना सक्सेस होणार नाही वगैरे असं.
हे बघा, राज ठाकरे साहेब हे विरोधी पक्षामध्ये आहेत आणि त्यांचं कामच आहे टीका करणं. जेव्हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आपण जाहीर केली, अर्थसंकल्पामध्ये त्याची घोषणा केली आणि नुसती घोषणा केली नाही तर पहिल्या दोन महिन्यांचे दीड दीड हजार रुपये प्रत्येक महिन्याप्रमाणे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावर जमा केले आणि दुसराही तीन हजार रुपयांचा हप्ता सरकार लवकरच जमा करणार आहे. जेव्हा राज्य सरकार एखादी योजना जाहीर करतं, अर्थसंकल्पामध्ये समावेश करतं, तेव्हा त्याची पुरेपूर आर्थिक तरतूद ही बजेटमध्ये केलेली असते. थोडासा अर्थसंकल्पाचा अभ्यास माननीय राज ठाकरे साहेबांनी करावा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जेवढी रक्कम आवश्यक आहे त्या सगळ्या रकमेची तरतूद अर्थसंकल्पामध्ये आणि पुरवणी मागण्यांच्यामध्ये सरकारनं केलेली आहे. कुठल्याही इतर योजना थांबवून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केलेली नाही. त्यामुळे राज ठाकरे साहेबांनी विनाकारण शासनाबद्दल गैरसमज पसरवणारं वक्तव्य करू नये. सरकारची आर्थिक परिस्थिती भक्कम आहे. कुठल्याही विकास कामांच्या वरती परिणाम न होता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कायमस्वरूपी चालू राहणार आहे.
पवार साहेब ज्यावेळेला चिपळूण दौऱ्याला गेल्यानंतर त्यांनी या रस्त्यासंदर्भामध्ये टीका केलेली आहे की हा रस्त्याच्या संदर्भामध्ये एक ट्विट केलेला आहे. यामध्ये त्यांनी या रस्त्याची निकृष्टता निकृष्ट रस्ता असल्याचं एकंदरीत बोललेलं गेलेलं आहे. काय सांगाल या?
Karad चिपळूण हा राष्ट्रीय महामार्गाकडे वर्ग झालेला रस्ता आहे. जोपर्यंत हा रस्ता राज्यमार्ग होता, राज्य सरकारकडे होता, तोपर्यंत आपण तो सुस्थितीत ठेवलेला होता.
दोन वर्षापूर्वी यातला एक भाग हा नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियानं केला पूर्ण आणि दुसरा भाग त्यांच्याकडनं पूर्ण झाला नाही. ज्या एजन्सीला हे काम दिलं होतं ती एजन्सी काम सोडून गेली. आता नव्यानं एकशे सव्वीस कोटी रुपयाचं काम मंजूर झालेलं आहे, त्याचं टेंडर फायनल झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. आठच दिवसामध्ये मी त्या नॅशनल हायवे अथॉरिटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललेलो आहे. आठच दिवसामध्ये प्रत्यक्ष या रस्त्याच्या नवीन कामाचा शुभारंभ होणार आहे. त्यामुळं पवारसाहेब ज्यावेळी या मार्गाने गेले त्यावेळी रस्त्याची